व्याक्रामध्या शनाने शने आभे आर्घ्यम समर्पयामी आचमनीय जलम समर्पयामी तो तो विराड जायत विराजो अधिपूरुका सजातो अत्यर्जत पश्चात भूमि पुरा पंचामृत स्नानम समर्पयामी ओम पया हृदय पय ओ गरे गोपय दिव्यंतरिक्षे पयस्वती प्रदिश संतु मह्यनानं समर्पया ऋक्ण पाडुरंग देवता भ्यो नम पयाृत स्नानांतरेन दधी स्नान समर्पया सुरभिनो मुखाकर तृण आयुखिता गृत स्नान समर्पयाधिस्नानांतरेण धृत स्नानं ग्रहतम निमिक्षे ग्रहतम शजो निर्ग्रहते श्रीतो ग्रहतम वश्यधाम आनुभोदमा वहमा दयस्वस्वाह ग्रहतम वेक्षस्य हविरसिस्मा हा दिशा प्रदिशा आदिशो उदिशो उदिशो दिग्वास्वा ग्रहतस्नानं समर्पयानि मधुस्नानं मधुपातारेतायते मधुक्षणं तेशन्नवा माध्विरणा संतोगदी

ಶರ್ಕರಸ್ನಾಂತ ಶುದ್ಧೋದಕಸ್ನಾಪಿಯ ಆಪೋ ಹಿಟ್ಟಾಯ ಚಕ್ಷ ಜೋಶಿವಸೇನ ಉಶತಿ ತಸ್ ಅರಂಗನಾಮಕ್ಷಯ ಚಿಮತ ಆಪೋ ಜನಯತಾ ಜನ ಷಷ್ಟ ಬಂಧೋದವಸ್ನಾ ಸಾಮರ್ಪ षष्ट गंधोदक स्नान समर्पया गंधर्वस्थ विश्वावसुरिद हो विश्वशारिष्टे जजमानशिधर अग्नी ईडिय षष्टेन गंधोदक स्नान समर्पयाुद्धोदक स्नान समर्पया सर्वशुद्धबालो मणिवालस्त आश्विनः श्वेता हा, श्वेता क्षोर्मस्ते्राय पशुपुत कर्णा जाम अवलिता रौद्रान घो रोपा शुद्धोद स्नान समर्पया सकल परीपूजाचे गंधाक्षल पुष्प समर्पयाुक्मिणी पाण्डुरंग देवताभ्यो नम सकल परीपूजाथे गाक्षल समर्पयाम एष धूपा एष दीपा शर्करा नैवेद्यं शर्कर नैवेद्य समर्पया ओम प्राणाय स्वापनाय स्वा जाण्यास उदा समानैव ब्रह्मणी हान्यं समर्पया ए विष्णुविच प्रवे ेधाने पदम सूडम स्वपा श्रेष्ठते लक्ष्मीश्च पत्न्या वह रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमशुनो व्यातम इष्णन निकाना मुम मई गान सर्व लोकम मई पांडुरंग देवता भीमा अक्षत दे मंत्र पुष्पांजलि समर्पया प्रार्थना पूर्वक नमस्कार करो मी मध्ये पाणी घेऊन सोडून द्या दे। आने देव चपळाशी सोडून द्यायचं पंचामृत पूजनाखेर भगवान श्री स्वानंदेश रुक्मिणी पांडुरंग देवता प्रियता नमः देवाच्या डोक्यावरचे फुल तुळशी काढून घ्या त्याचा वाज घ्या देवाच्या पायापाशी ठेवून द्या उत्तर तः निर्मल्यं मिश्रजेत कुणि कृषी भवति। उनापि गंगाक्षदे सम्पूज्येत अभिषेक धारां तु धारयेत। अभिषेक धारां तु धारयेत। हरि ओम महासहस्रशीरीका पुरुका सहस्त्राक्ष सहस्त्रपाद सभूमिं सर्वतेष प्रथ्वात्यतिष्टदशामूलम पुरुका एवे दक्म्सरवंचत भोतंचत्च भाव्यम्मा कुता अमिरतत्व शेशानों जदन्ने नातिरों अति एता, एता वान स्रवायमा तो जायां उश्यक पुरुका पादो शेवश्वा भोतानित्रिपात स्यामिरत

जाता अजावय

फसा या आलक्ष उपैतुक्रेन कीर्ती दुहेे नाशाम्या आहुतीं समृद्धी गंध द्वारशा नियपुन कर्षिणी ईश्वरीं सर्वूताना तामी होियम काम माकृत वाच महि पशुनांपमण्यशे श्रीयूता मयी संभव कर्दमश्रिय वासेमी कुले मात्रम पदम मानी अपस्वजन दुष्णिदानि चिकली दोषमें ग्रे निचे देवी मात्रम श्रीम वासेमी कुले आर्द्राहाम पुष्करनि पुष्टिम पिंगलाम पदम मानी चंद्रा मिहन में लक्ष्मी जातो वेदो माव ताम आव जातो लक्ष्मी मन भगावनी यस्या मिहन में प्रभुतम गावो दाशोष्वानि देव प्रेतो भूतवा जो है यादा जमनवा सुक्तम पंचदशर चंचा

राजोपचारद्रव्य समर्पया ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पया धूप्दपयाैवेद्यम नैवेद्य समर्पया ओम प्राणाय स्वाहा अपनाय स्वाहाय सोदन स्व समानाय स्वाहा नमः नैवेद्य समर्पया ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात अक्षद मंत्र पुष्पांजलीं समर्पयामि नमस्कारं करोमि योंत प्रविश्य मच मसुपता सज्जीवयखील शक्ती स्वधान्या अन्या प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं रूपाय विश्व उत्पत्त्या हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयन कुंडलि

नगद नारायणच्या छरणी नस झालो महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या चरणी आज नस झालोय आज पूजा केली देवाकडे एवढंच मागितलं की पाऊस भरपूर करू द्या शेतकरी या राज्यातली जनता सुखी हो द्या एवढीच एक मागणी केली शक्ती बळ द्या आशीर्वाद पाठबळ मिळालं आहे आशीर्वादही नारायणगडाचा पाठीशी आज गुरु महंत आ, शिवाजी बाबाजी यांनी माझ्या हस्ते महापूजा ठेवली होती आज खूप धन्य वाटायला लागले आज खूप मोठा जीव झाला आहे आणि खूप आशीर्वाद पण मिळाला आहे तिथून पुढे जनतेसाठी मी लढणार आहे माझ्या विचारात सुद्धा आहे मी पूर्णत बदल केलेला की ज्या पृथ्वी तलावरती जे जे आहे ते ते सत्य याला कोणी नाकारू शकत नाही मराठा आरक्षणाच्या भवनाच्या पंढरपूर मध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होते काय प्रतिक्रिया काय होते मराठा आरक्षणा मराठा समाजाच्या भवनाचं उद्घाटन भवन म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होत ते त्यांचं कामच आरक्षणाचं उद्घाटन व्हायला पाहिजे समाजाला नादी लावायचा खेळ थोडा आहे ते कर्तव्यचे ते करतायत मराठ्यांना आरक्षण पाहिजे हा विषय आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि शिंदे साहेब देतील मराठ्यांना आरक्षण